पीतांबर कस्तुरी ललाटी देव सुंदर दिव्येची भेटी गरुड हनुमंत राती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पाये जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती ओ साधू जन येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन हेळा मात्र तय होय मुक्ती. केशवासी नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पाये जीवलगा. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान.
आज महाराष्ट्रामध्ये मोठी राजकीय घडामोड घडती आहे. महाराष्ट्रातील जे राजकारणामध्ये दगाबाजी झाली होती त्याच्या संदर्भामध्ये निकाल विधानसभा अध्यक्षांकडून मिळणं अपेक्षित आहे. त्या संदर्भामध्ये विधानसभा अध्यक्ष महोदयांना चांगला आणि योग्य आणि जनतेला पटणारा सत्य असा निकाल मिळावा या मागणीसाठी आणि ही भूमिका घेऊन आम्ही आदरणीय अध्यक्ष महाराजांना खऱ्या अर्थानं बुद्धी मिळावी चांगली की निकाल चांगला देण्यायोग्य यासाठी आम्ही आज या ठिकाणी भगवंत पांडुरंगाची महाआरती केलेली आहे. त्यांना चांगली बुद्धी लाभून त्यांच्याकडून चांगला निर्णय मिळावा यासाठी भगवंत पांडुरंग त्यांना चांगला निर्णय देण्याची सुबुद्धी देवो अशी मी भगवंत पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो.